नमस्कार, मी हर्षदा परब आणि माझ्यासोबत आहे माझा सहकारी स्वानंद बिक्कड. मुंबई तक आत्ता एक महत्वाची आणि मोठी ब्रेकिंग बातमी घेऊन समोर आलेला आहे. संतोष देशमुख खून प्रकरणातला मुख्य आरोपी असलेला sudarshan ghule याची न्यायालयीन कोठडी संपल्यानंतर आज जेव्हा त्याला कोर्टात हजर करण्यात आलं त्यावेळेस कोर्टाकडनं त्याच्या पोलीस कोठडीची मागणी पोलिसांनी केलेली आहे, सीआयडीनं केलेली आहे. महत्वाचं म्हणजे सीआयडीनं 5 दिवसांची पोलीस कोठडी मागितली होती, कोर्टानं 3 दिवसांची पोलीस कोठडी मंजूर करण्यात आलेली आहे. पण कोर्टानं ही पोलीस कोठडी का दिलेली आहे, का सीआयडीनं पुन्हा एकदा सुदर्शन घुलेच्या पोलीस कोठडीची मागणी केलेली आहे, अशा कोणत्या गोष्टी कोर्टासमोर आणलेल्या आहेत सीआयडीनं, सीआयडीच्या तपासात काय माहिती समोर आलेली आहे ज्याच्यामुळे सुदर्शन घुलेला आता पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे ही पोलीस कोठडी खंडणी प्रकरणामध्ये देण्यात आल्याची माहिती आहे. आज सुनावणी झाली, या सुनावणीमध्ये नेमकं काय घडलेलं आहे, सीआयडीच्या तपासात काय गोष्टी समोर आलेल्या आहेत, या सगळ्याबद्दलची माहिती आपण स्वानंदकडनं घेऊया. स्वानंद, सगळ्यात आधी तर कोर्टामध्ये काय झालं? 5 दिवसांची पोलीस कोठडी मागितली होती सुदर्शन घुलेची, पण sudarshan ghule हा खुनातला मुख्य आरोपी असताना खंडणी प्रकरणामध्ये आज त्याची कोठडी मागण्यात आलेली आहे.
हर्षदा, एक महत्त्वाची ब्रेकिंग आज समोर आलेली आहे. संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणातील मुख्य आरोपी हा sudarshan ghule आहे. पण सुदर्शन घुलेवर हा अपहरण आणि खुनाचा जो आरोप आहे त्याच्या व्यतिरिक्त देखील खंडणीचा देखील गुन्हा त्याच्यावरती नोंद झालेला आहे. तो आता संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणादरम्यान न्यायालयीन कोठडीत होता. पण आज आपण जर पाहिलं केजच्या अतिरिक्त सत्र न्यायालयामध्ये सुदर्शन घुलेला सीआयडीनं खंडणीच्या प्रकरणात प्रेझेंट केलं होतं आणि त्या दरम्यान 5 दिवसांची पोलीस कोठडीची मागणी केली होती आणि त्या दरम्यान आता आपण जर पाहिलं तर 3 दिवसांची पोलीस कोठडी मंजूर करण्यात आली आहे. sudarshan ghule हा खंडणी प्लस मर्डर आणि किडनॅप ह्या तीनही म्हणजे ज्या गुन्हे आहेत त्या तिन्हीमधील एक कॉमन आणि मुख्य आरोपी आहे. आता इतक्या दिवस आता आपण जर पाहिलं तर SIT ही खुनाचा शोध करत आहे. संतोष देशमुख यांच्या प्रकरणातील जे मारेकरी आहेत, हे प्रकरणात कोणाकोणाचा सहभाग आहे, आणखी काय पुरावे आहेत त्या दृष्टीनं तपास चालू होता. पण आता सुदर्शन घुलेला जो काही आपण जर पाहिलं तर खंडणीच्या प्रकरणामध्ये पोलीस कोठडी मागितली. आता ती कोठडी कोणत्या बेसिसवर मागितली तर केजच्या अतिरिक्त सत्र न्यायालयामध्ये SV Pawaskar ज्या न्यायमूर्ती आहेत त्यांच्या अंडर ही सुनावणी चालली. त्यामध्ये JB Shinde जे होते ते सरकारी वकील होते, अनंत तिडके जे होते ते आरोपीचे वकील होते. यांच्या दरम्यान हे युक्तिवाद झाला आणि त्या दरम्यान ही सुनावणी पार पडली. आता या सुनावणीमध्ये ग्राउंड्स काय आहेत तर ते देखील आपण पाहणार आहोत. तर प्रमुख जे म्हणजे ज्यांनी सांगितलं या बेसिसवर आम्हाला तपास करायचा आहे त्या दृष्टीने आम्हाला पोलीस कोठडी मागितली होती त्यांनी न्यायालयामध्ये. त्याचं कारण होतं ते म्हणजे व्हॉइस सॅम्पलिंग करायचे आहे. जे काही आवाजांचे आम्हाला सॅम्पल्स घ्यायचे आहेत खंडणीच्या प्रकरणामध्ये, म्हणजे फोनवरती झालेले असतील, काय संभाषण कोणाकोणासोबत झालेलं आहे सुदर्शनचं, किंवा आवादा वाईंडमिलचे जे काही इंजिनियर आहेत, प्रोजेक्ट इंजिनियर, त्यांना धमकी दिली असेल, आणखी काही प्रकरणात कोणाकोणाचे फोन झालेले आहेत, कोणाकोणाचे आवाज रेकॉर्ड करायचे आहेत सुदर्शनला, त्याच्या दरम्यान आम्हाला पोलीस कोठडीची त्यांनी मागणी केली आणि त्या बेसिसवरती 5 दिवसांची मागितली होती. आता ही पोलीस कोठडी 3 दिवसांची मिळालेली आहे. आता व्हॉइस सॅम्पलिंग काय, तर आत्तापर्यंत जे काही तपास चालू होता तो संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणातील चालू होता आणि खंडणीमध्ये जर आपण पाहिलं तर वाल्मिक कराडचा आधी रोल होता, त्यानंतर वाल्मिक कराडला देखील नंतर मोका लावण्यात आला आणि त्याला देखील खून प्रकरणामध्ये आरोपी बनवण्यात आलं होतं की जी 11 तारखेची FIR आहे त्या दृष्टीनं त्याला केलं होतं. आता 29 तारखेला हे सर्व केसमध्ये जमले होते, त्या दृष्टीनं देखील हा तपास आहे. आता 29 तारखेला कोणाकोणासोबत बोलणं झालं होतं, त्या ऑफिसमध्ये कोण कोण होतं, आणखी कोणाला फोन झाले आहेत का, व्हॉइस सॅम्पल्स काय आहेत, ह्या सर्व दृष्टीचा या ग्राउंड्सवरती तपास करायचा आहे. त्या दृष्टीनं CIDनं आज सुदर्शन घुलेला जे की मुख्य आरोपी आहे या सर्व प्रकरणात मागच्या 2 महिन्यांपासून हे राज्यासह देशात हायलाईट होते प्रकरण. या प्रकरणातील मुख्य आरोपी sudarshan ghule तो सध्या न्यायालयीन कोठडीत होता. त्याला आज केजच्या अतिरिक्त सत्र न्यायालयात प्रेझेंट करण्यात आलं. ती पोलीस कोठडी मागितली. व्हॉइस सॅम्पलिंग हा बेसिक ग्राउंड आहे, त्या दृष्टीनं CIDनं आर्ग्युमेंट्स केले. त्या दृष्टीनं त्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. 14 फेब्रुवारीपर्यंत ही पोलीस कोठडी असणार आहे. हर्षदा,
जसं तू मगाशी म्हटलंस त्याप्रमाणे 14 म्हणजे तारखेपर्यंतची ही पोलीस कोठडी आहे आणि व्हॉइस सॅम्पलिंगसाठीचा सुदर्शन घुलेची पोलीस कोठडी मागितलेली आहे. महत्वाची गोष्ट लक्षात घेतली पाहिजे ते म्हणजे की खंडणी प्रकरणामध्ये आतापर्यंत विष्णू चाटे, Walmik Karad आणि sudarshan ghule यांचं व्हॉइस सॅम्पलिंग झालेलं आहे. याच व्हॉइस सॅम्पलिंगच्या ग्राउंडवर Walmik कराडची कोठडी मागितली होती पोलिसांनी. विष्णू चाटेला ताब्यात घेतल्यानंतर ज्यावेळेस Walmik कराडचं व्हॉइस सॅम्पलिंग केलं होतं त्यानंतर विष्णू चाटेचं व्हॉइस सॅम्पलिंग झालं होतं आणि आता सुदर्शन घुलेचं व्हॉइस सॅम्पलिंग होतंय. आता अगदी थोड्या वेळापूर्वी स्वानंदनं काही तारखांचा उल्लेख केलेला आहे. विशेष म्हणजे या तारखांच्या बद्दल आपण माहिती दिली पाहिजे. 29 तारीख या तारखेच्या संदर्भातले काही CCTV footage समोर आले होते. 29 तारखेला विष्णू चाटे जो आहे त्याच्या संपर्क कार्यालयाच्या बाहेरचं CCTV footage होतं.
येस, ऑफिसमध्ये,
ज्या दिवशी हे जे सगळे आरोपी आहेत ज्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे त्यातले काही पोलीस अधिकारी सुद्धा होते. हे सगळे जण त्या विष्णू चाटेच्या म्हणजे संपर्क कार्यालयाच्या बाहेर असलेले CCTV footage आले होते. त्या दिवशीचा उल्लेख हा स्वानंद आत्ता केलेला आहे. याच दिवशी खंडणीसाठीचा फोन गेला होता.
येस,
याच दिवशी सुनील शिंदे यांना खंडणीसाठी धमकावण्यात आलं होतं आणि असं म्हटलं जातं की हा फोन हा विष्णू चाटेच्या त्या संपर्क कार्यालयातनंच केला होता. आणि महत्वाचं आहे ते म्हणजे की याच दिवसाच्या संदर्भामध्ये पुढे गोष्टी घडताना आपल्याला पाहायला मिळाले. म्हणजे इथनं या दिवशी गेलेला फोन, त्यानंतर झालेली संतोष देशमुखांची हत्या आणि साधारण 9 डिसेंबरच्या दिवशी त्यांना म्हणजे त्यांना मारण्यात आलं, आधी त्यांचं अपहरण झालं.
हत्या मारण्यात आलं.
तर या दरम्यानच्या काळामधले जे फोन कॉल्स आहेत त्याच्याबद्दलचा सुद्धा तपास हा पोलीस करतायत. जसं स्वानंदनं सांगितलं त्याप्रमाणे जर गोष्टी आपण लक्षात घेतल्या तर सुदर्शन घुलेला आतापर्यंत जी न्यायालयीन कोठडी होती ती खून प्रकरणामध्ये होती. 14 दिवसांची ती न्यायालयीन कोठडी संपल्यानंतर आज पुन्हा एकदा कोर्टात हजर करण्यात आलं आणि आता सुदर्शन घुलेचा खंडणी प्रकरणामध्ये सुद्धा तपास सुरू आहे.
येस
विशेष म्हणजे आतापर्यंत जर आपण पाहिलं तर विष्णू चाटे किंवा Walmik Karad या दोघांना आतापर्यंत जेव्हा पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं तेव्हा अगदी सुरुवातीला खंडणी प्रकरणामध्ये ताब्यात घेतलं होतं आणि त्यानंतर खुनाच्या गुन्ह्यात आरोपी केलं होतं.
येस,
पण सुदर्शन घुलेचा जर विचार केला तर सुदर्शन घुलेला सगळ्यात आधी खून प्रकरणामध्ये ताब्यात घेतलं होतं आणि आता त्याचा खंडणी प्रकरणाच्या साठीचा तपास सुरू आहे आणि त्या दृष्टीनं व्हॉइस सॅम्पलिंग होत आहे.
पण स्वानंद, हा देखील एक महत्वाचा मुद्दा आहे, जसं तू उल्लेख केलास त्याप्रमाणे आणखीन काही नावं समोर येण्याची शक्यता आहे. म्हणजे जसं वाल्मिक कराडची पहिल्यांदा जेव्हा कोर्टासमोर हजर करून म्हणजे कोठडी मागण्यात आली होती त्यावेळेस असं म्हटलं होतं की सिंडिकेटनं गुन्हे करण्याची पद्धत आहे, म्हणजे एकत्रित पद्धतीनं गुन्हे करण्याची सवय आहे आणि त्यामुळे कुठेतरी इतर साथीदार शोधायचे आहेत.
एकच येस.
तसंच या खंडणी प्रकरणामध्ये इतर कोणाकोणाचा सहभाग आहे याचा तपास पोलीस करत असल्याची माहिती होती. आता सुदर्शन घुलेच्या व्हॉइस सॅम्पलिंगच्या वेळेस सुद्धा पुन्हा हाच मुद्दा आलेला आहे. त्यामुळे खंडणी प्रकरणामध्ये इतर काही नावं समोर येण्याची शक्यता आहे का? तसा तपास हा SIT कडनं केला जातोय का, CID कडनं केला जातोय का? स्वानंद,
आता जर आपण पाहिलं तर sudarshan ghule हा इतक्या दिवस संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणाशी संबंधित पोलीस कोठडीत होता. त्याच्या दृष्टीनं तपास झाला, मग न्यायालयीन कोठडीत गेला. काही दिवसांनी जी CIDची टीम आहे, जी SIT, त्यांनी त्या दृष्टीनं त्याची पोलीस रिमांड मागितली. त्या दृष्टीनं हा तपास चालू होता. पण हा तपास कुठे चालू होता तर खून प्रकरणातील. पहिल्यांदाच आता सुदर्शन घुलेला खंडणीचं जे एक्स्टॉर्शनचं प्रकरण आहे, ज्या पूर्ण खंडणीमुळे हे प्रकरण घडलं असं सतत पहिल्या 2 महिन्यांपासून न्यायालयात सांगण्यात येतं. या संतोष देशमुख यांच्या हत्येचा जो कॉज आहे त्याचे रूट्स कुठं आहेत तर ह्या एक्स्टॉर्शनमध्ये आहेत, खंडणीमध्ये आहेत. त्या बेसिसवर पहिल्यांदाच ही CIDची कोठडी मागण्यात आली होती. त्या दृष्टीनं हा आता युक्तिवाद झालेला आहे. सुदर्शन घुलेचा जी पोलीस कोठडी आहे, CIDची SITची कोठडी आहे, त्या कोणत्या दृष्टीनं महत्त्वाची आहे तर 2च दिवसापूर्वी एक 9 डिसेंबरचा व्हिडिओ समोर आलेला आहे. त्या दृष्टीनं हा तपास देखील पुढे जाऊ शकतो. 9 डिसेंबरला काय झालं होतं तर संतोष देशमुख यांची हत्या झाली होती आणि या सर्व आरोपींनी संतोष देशमुख यांना आधी अपहरण केलं, त्यानंतर ते हत्या केली आणि त्यानंतर जे पळून गेलेत हत्या करण्यात आल्यानंतर संतोष देशमुख यांची जी बॉडी त्यांनी दैठणा गावी टाकली, तिथून ते धाराशिव जिल्ह्यामध्ये गेले. त्या दिवशी कोणाचे फोन कॉल झाले आहेत, ती काळी स्कॉर्पिओ त्यांनी ज्या वाशी शहरामध्ये सोडली त्या दिवशी कोणाचे फोन झाले, त्यानंतर ते संभाजीनगरला गेले, संभाजीनगरमधून ते पुण्यातील भोसरी MIDC पर्यंत गेले. तिथपर्यंत जाईपर्यंत किंवा ते गिरनारला गुजरातच्या ते फरार झाले होते 3 आरोपी, तिथपर्यंत जाईपर्यंत काही फोन कॉल झाले आहेत का, किंवा हे प्रकरण घडण्याच्या आधीपर्यंत जे काही फोन कॉल झाले आहेत, व्हॉइस सॅम्पलिंगचं जे बेसिक ग्राउंड्स आहे कोर्टामध्ये त्या दृष्टीनं हा पूर्ण युक्तिवाद झाला. आता मी एक गोष्ट सांगतो की 9 तारखेला जी घटना पूर्ण घडली त्याच्या आधीपासून हे पूर्ण प्रकरण चर्चेत होतं, कारण की 29 नोव्हेंबरला आपण जर पाहिलं तर केज शहरात Dhananjay मुंडेंचा निकटवर्तीय Walmik Karad हा आला होता की जो सध्या न्यायालयीन कोठडीत आहे. त्याच्यावरती FIR कधी झाला तर 11 डिसेंबरला झाला. आता हा 29 नोव्हेंबरच्या दिवशी काय घडलं होतं तर ती मी थोडी पार्श्वभूमी सांगतो की विष्णू चाटेचं जे केजचं संपर्क कार्यालय आहे त्या कार्यालयात Walmik Karad, विष्णू चाटे हे सर्व आरोपी एका फ्रेममध्ये पहिल्यांदाच आपल्याला दिसले होते. त्या दिवशी ऑफिसमध्ये कोणासोबत फोन कॉल झाले होते, त्या दिवशी आवादा वाहिनीचे जे प्रोजेक्ट इंजिनियर आहेत सुनील केदू शिंदे यांना ती धमकी देण्यात आली होती, खंडणी मागितली होती, तुमचे जे काही प्रकल्प केज तालुक्यात चालू ठेवायचे असतील तर ती एवढी एवढी रक्कम आम्हाला द्यावी लागेल, बहुतेक ते अंदाजे 2 कोटीचे आहे असं FIR मध्ये मेन्शन केलेलं आहे, अन्यथा तुमचे केज तालुक्यातील सर्व प्रकल्प तुम्हाला बंद करावे लागतील अशा पद्धतीची ती धमकी होती. या बेसिसवरतीच ही 11 तारखेची FIR register झाली. आता वाल्मिक कराडनं धमकी दिली फोनवरती, विष्णू चाटेच्या फोनवरून सुनील केदू शिंदे यांना, तेव्हा तिथे sudarshan ghule देखील प्रेझेंट होता. सुदर्शन येईल अशा पद्धतीचं सर्व तपासात देखील आता ह्या बाबी समोर आलेल्या आहेत, अशा FIR मध्ये देखील नोंदी आहे. आता सुदर्शन हा वाल्मिक सोबत काम करत होता का खंडणीचं, आणखी कोणाकोणासोबत ते काम करत होता खंडणीचं, आणखी कोणाला याच्या व्यतिरिक्त त्यांनी खंडणी मागितली आहे का, याचा देखील CID असेल. CIDची ही दोन पथकं आहेत, एक एक्स्टॉर्शनमध्ये ते खंडणीच्या प्रकरणात तपास करत आहेत आणि त्यांची दुसरीच एक टीम आहे ती खून प्रकरणात SIT नेमली आहे, त्याच्या संदर्भात तपास करत आहे. ही पूर्ण CIDचेच अधिकारी आहेत. त्यामुळे आता व्हॉइस सॅम्पलिंगच्या बेसिसवर खंडणीमध्ये आणखी कोणाला खंडणी मागितली आहे, आणखी कोणाचा सहभाग आहे, आणखी कोणाचे फोन कॉल झाले आहेत का, या दृष्टीने हा तपास अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. आत्तापर्यंत आपण जर पाहिलं तर सुदर्शन घुलेला ज्या दिवशी अरेस्ट केली होती पुण्यामधून पोलिसांनी, त्याला केजच्या न्यायालयात हजर करण्यात आलं, तेव्हा तिथे आर्ग्युमेंट्स कोर्टामध्ये झाले होते केजच्या अतिरिक्त सत्र न्यायालयामध्ये. They have enjoy the murder, त्यांनी मान्यच केले की आम्ही संतोष देशमुख यांचा खून केला आहे, आम्हाला त्याचा आनंद मिळाला आहे, त्या पद्धतीचे आर्ग्युमेंट्स कोर्टात झाले आहेत, ते सर्वांसमोर आहेतच. पण आता हा खंडणी प्रकरणामध्ये देखील आणखी कोणाकोणाशी सोबत बोलणं झालेलं होतं, संतोष देशमुख यांना आधी देखील फोन करण्यात आलेले होते का खंडणीच्या संदर्भात किंवा अवधा वाईन मिलचे जे प्रोजेक्ट इंजिनियर आहेत त्यांच्या संदर्भात पूर्ण हा तपास असणार आहे. हा बेसिक ग्राउंड आहे तो व्हॉइस सॅम्पलिंगचा आहे. हे सर्व प्रकरण पहिल्यांदा प्रत्यक्षात नंतर गेले, पण त्याची सुरुवात कुठे झाली तर फोन कॉल्सवर झाली. आधी फोनवरून धमक्या देणे, असे असे जे काही प्रकल्प असतील त्या दृष्टीनं हा तपास असणार आहे. हर्षदा,
तू महत्वाचा उल्लेख केलेला आहेस, पण त्यात आणखीन एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ते म्हणजे की याच्या आधी सुदर्शन घुलेचा फोन सुद्धा अनलॉक झाला होता. हा देखील एक महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे आता हे व्हॉइस सॅम्पलिंग केव्हा घेण्यात येत आहे तर सुदर्शन घुलेचा फोन जो आहे तो अनलॉक झाल्यानंतर घेण्यात येतोय. म्हणजे मागे जेव्हा 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी देण्यात आली होती सुदर्शन घुलेला, तेव्हा त्याचा एक फोन अनलॉक झाल्याचा आणि दुसरा फोन अनलॉक नव्हता झाला अशी माहिती समोर येत होती. आणि त्यानंतर 14 दिवसांच्या न्यायालयीन कोठडीच्या दरम्यान त्याचा फोन जो आहे तो अनलॉक झालेला आहे. या फोन कॉलमधनं काही माहिती मिळाली असण्याची शक्यता आहे. पण विशेष म्हणजे या सगळ्यामध्ये जसं स्वानंद म्हटलं त्याप्रमाणे कोर्टामध्ये आणखीन काही म्हणजे हे व्हॉइस सॅम्पलिंगच्या माध्यमातून आणखीन काही गोष्टी समोर येण्याची शक्यता आहे. त्यात आणखीन काही लोक होती का या खंडणी प्रकरणामध्ये, आणखीन काहींचा सहभाग होता का या सगळ्या प्रकरणामध्ये? आता हे व्हॉइस सॅम्पलिंग का महत्वाचं आहे, जसं स्वानंद सांगतोय त्याप्रमाणे की माणसं शोधण्यासाठी तर आहेच आहे, पण त्याचबरोबर खंडणी प्रकरणामध्ये इतर काही लोकांचा सहभाग आहे का आणि त्याचबरोबर खून प्रकरणामध्ये सुद्धा इतर काही लोकांचा सहभाग आहे का, या सगळ्या गोष्टी या व्हॉइस सॅम्पलिंगवरनं होणार आहे. जसा मी मगाशी उल्लेख केला त्याप्रमाणे आतापर्यंत व्हॉइस सॅम्पलिंग हे फक्त खंडणी प्रकरणामध्ये घेण्यात आलेलं आहे. त्यामुळे सुदर्शन घुलेच्या खंडणी प्रकरणामध्ये जेव्हा पोलीस कोठडी मागितलेली आहे, व्हॉइस सॅम्पलिंग हे खंडणी प्रकरणासाठी आहे, पण खुनाचा तपास सुद्धा दुसऱ्या बाजूला सुरू आहे. आता हा फोन अनलॉक झाल्यानंतर फोन कॉलमध्ये किंवा जर आपण पाहिलं तर व्हिडिओ कॉल करण्यात आले होते असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. त्या दृष्टीनं सुद्धा हे व्हॉइस सॅम्पलिंग किंवा ही पुढच्या 3 दिवसाची जी पोलीस कोठडी आहे ती अत्यंत महत्वाची आहे. सुदर्शन घुलेच्या या व्हॉइस सॅम्पलिंगमधनं कुठल्या कुठल्या गोष्टी पोलिसांना मिळू शकतात, आतापर्यंतच्या SIT तपासातल्या काही माहिती तुझ्या समोर आलेल्या आहेत का, काही माहिती तुझ्या सूत्रांनी दिलेली आहे का स्वानंद?
आता जर पाहिलं तर संतोष देशमुख यांचा जो मारेकरी, मुख्य मारेकरी त्या प्रकरणातील sudarshan ghule याच्या दृष्टीनं म्हणजे दोन पॅरलली तपास चालू आहे, एक खंडणीचा आणि एक पोलीस म्हणजे जो काही खून प्रकरण आहे त्या खुनाचा.
खुनाचा
sudarshan ghule हा दोन्हीतला एक मिक्स आरोपी, त्याच्यावर दोन्हीकडचा गुन्हा दाखल आहे, एक्स्टॉर्शन प्लस खंडणी. पहिल्या दिवशीच रजिस्टर झाला आहे की तो 9 डिसेंबरला. आता जर पाहिलं तर खुनाच्या प्रकरणामध्ये मध्यंतरीच आपण पाहिलं असेल जानेवारी महिन्यामध्ये त्याला पोलीस कोठडी मागण्यात आली होती जवळपास 7 दिवसांची, ती 5 दिवसांची मंजूर झाली. त्याचं कारण दिलं होतं SITनं कोर्टामध्ये की आम्हाला सुदर्शन घुलेचे जे काही 2 फोन्स आहेत त्यातील एक फोन्स आहे, दुसरा फोनचा पासवर्ड अनलॉक करण्यासाठी, ओपन करण्यासाठी ते रिकवर करायचं आहे त्यांना सर्व डेटा.
अनलॉक करता येत नाही.
त्या डेटामध्ये काय फोनमध्ये मग ते संतोष देशमुख यांचं जे खून झाला त्या दिवशी 9 तारखेला कोणाशी व्हिडिओ कॉल झालाय का, फोन्स कोणाशी झाले आहेत का, जे काही व्हॉइस डेटा असेल म्हणजे फोटो असतील, व्हिडिओज असतील, अधिकृत काही पुरावे असतील, त्या दृष्टीने ही पोलीस कोठडी त्याला खुनाच्या प्रकरणात मागितली होती, तो तिथपर्यंत तपास होता. पण आता पहिल्यांदाच आपण जर पाहिलं खंडणीच्या प्रकरणात देखील आता CID active झाली आहे, त्यांनी ती पोलीस कोठडी मागितली, याचं ग्राउंड दिले त्यांनी व्हॉइस सॅम्पलिंग. पहिल्यांदा जर आपण बघितलं तर संतोष देशमुख यांचं जे खून प्रकरण झालं त्या दृष्टीनं जर बघितलं तर आपण पहिल्यापासून बघितलं तर आका आणि आकाचे आका हे जर राजकीय नेते जर बोलत असतील तरी Walmik Karad ह्याच पूर्ण प्रकरणाचा करता करवित आहे अशा पद्धतीचा सूर होता. त्या दृष्टीनं आर्ग्युमेंट्स होत्या, केसेस पुढे जात होत्या, आर्ग्युमेंट्स कोर्टात होत होत्या. त्यानंतर जर पाहिलं तर विष्णू चाटेला मुख्य आरोपी बनवण्यात आलं. आणि आता जर पूर्ण प्रकरण पाहिलं जवळपास 2 महिन्यानंतर तर सुदर्शन घुलेवरच ती या पूर्ण प्रकरणाचा ठपका ठेवण्यात आला आहे. सुदर्शन घुलेनं संतोष देशमुख यांच्या हत्येचा कट रचला आणि या दृष्टीनं पूर्ण हा आताच देखील तपास चालू आहे. बेसिक गोष्ट एक मी तुला सांगतो की CID आणि SIT हे दोन्ही तपास करत आहेत, दोन्ही अधिकारी एकत्र आहेत. पण आता व्हॉइस सॅम्पलिंग झालं, फोन अनलॉक झाला, ह्या दोन्ही ग्राउंड्सवर त्यांनी केलं आहे. आता 2 महिने झाले तरी आता अधिकृतपणे कुठपर्यंत तपास आला आहे CID किंवा SIT अजून माध्यमांना किंवा संतोष देशमुख यांचे जे कुटुंबीय आहेत त्यांना देखील त्या दृष्टीची त्यांनी माहिती दिलेली आहे, तपास गोपनीय ठेवलेली आहे असं सतत धनंजय देशमुख देखील सांगतात. हर्षदा, हा बेसिक जी काय माहिती आहे आपल्याला मग ते सूत्र सांगत असतात, काही त्या गोष्टी समोर येत असतात, ती म्हणजे आता ग्राउंड वाईज सॅम्पलिंगच्या आधारे त्यांना पोलीस कोठडी मिळाली आहे सुदर्शनला. त्या दृष्टीने तपास सुरू आहे. कोणाचे फोन झाले आहेत का, आणखी काही माणसं इन्व्हॉल्व आहेत का, खंडणीचं प्रकरण जिल्ह्यामध्ये कुठपर्यंत चाललेलं आहे, केजमध्ये जी काय खंडणीचं चालतं, आवादा वाईनमिलचं असेल किंवा आणखी काही कंपन्या असतील, कोणाला धमकवल्या असतील प्रकल्पांना, त्या दृष्टीने देखील हा तपास महत्त्वाचा असणार आहे.
जसं स्वानंद सांगतो आहे त्याप्रमाणे की यामध्ये आता हे व्हॉइस सॅम्पलिंग होणं अत्यंत महत्वाचं आहे सुदर्शन घुलेचं. आता जी माहिती आपण दिलेली आहे त्याच्यामधल्या हायलाइट्स जर का सांगायचे झाले तर आज जेव्हा न्यायालयीन कोठडी 14 दिवसांची सुदर्शन घुलेची संपलेली आहे तेव्हा त्याला केजच्या सत्र न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं आणि 5 दिवसांची पोलीस कोठडी ही CIDनं मागितली होती, पण 3 दिवसांची पोलीस कोठडी मंजूर झालेली आहे. 14 फेब्रुवारीपर्यंत सुदर्शन घुलेला पोलीस कोठडी असणार आहे. 3 दिवसाच्या या पोलीस कोठडीमध्ये त्याचं व्हॉइस सॅम्पलिंग करणं हा एक महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. खंडणी प्रकरणामध्ये आता पहिल्यांदा अशा पद्धतीनं Sudarshan घुलेची कोठडी ही सीआयडीनं मागितलेली आहे, कारण सीआयडीकडे या सगळ्याचा तपास आहे. त्यामुळे खंडणी प्रकरणामध्ये आणखीन काही माहिती समोर येऊ शकते. विष्णू चाटे, Walmik Karad या दोघांचे याच्या आधी व्हॉइस सॅम्पलिंग झाले आहे आणि जसं स्वानंद सांगतोय त्याप्रमाणे sudarshan ghule हा जवळजवळ 3 गुन्ह्यांमधला आरोपी आहे या सगळ्या प्रकरणातला. एक म्हणजे खंडणी, त्याचबरोबर दुसरा आहे तो म्हणजे अपहरण आणि त्यानंतर खून, अशा 3 मधला हा आरोपी आहे.
अपहरण.
आणि सगळ्यात सुरुवातीपासून sudarshan ghule याच्यावरच सगळे आरोप होते, त्याच्यावर सगळ्यात आधी केस दाखल झालेली आहे. त्यामुळे sudarshan ghule हा या खंडणी, खून आणि अपहरण प्रकरणातला एक महत्वाचा आरोपी आहे आणि त्या दृष्टीनं हे व्हॉइस सॅम्पलिंग जे आहे ते अत्यंत महत्वाचं आहे. जसं स्वानंद सांगितलं त्याप्रमाणे औपचारिक पद्धतीनं या सगळ्या संदर्भातली माहिती अजूनही कुणासमोर आलेली नाहीये, पण हा तपास पुढे जाऊ शकतो या व्हॉइस सॅम्पलिंग नंतर असं म्हटलं जात आहे. आणखीन काही नावं याच्यात समोर येऊ शकतात असं म्हटलं जात आहे. आता ती खंडणी प्रकरणातली येतात की खून प्रकरणातली येतात, हे फोन कॉल्स नेमके कुठल्या दिवसातले आहेत? ते 29 तारखेला ज्या दिवशी सुनील शिंदे या अवादा कंपनीच्या अधिकाऱ्याला धमकी दिली त्या दिवशीचे आहेत की ज्या दिवशी Santosh Deshmukh यांचं अपहरण आणि खून झालं त्या दिवशीचे हे प्रकरण आहेत किंवा ते त्याचा शोध घेण्यासाठीच्या गोष्टी व्हॉइस सॅम्पलिंग हे सुदर्शन घुलेचं घेतलं जात आहे की आणखीन याच्या आधीच्या काही अशा गोष्टी आहेत की ज्या या सगळ्या संपूर्ण घटनेशी जोडलेल्या आहेत, त्याच्या संदर्भातल्या माहिती मिळवण्यासाठी हे व्हॉइस सॅम्पलिंग घेतलं जात आहे, हे बघणं महत्वाचं आहे. पण जसं अगदीच थोड्या वेळापूर्वी स्वानंद म्हटला त्याप्रमाणे दुसरा फोन सुद्धा अनलॉक झालेला आहे आणि त्या फोन कॉल्सच्या अनलॉक झाल्यानंतरच सुदर्शन घुलेचं व्हॉइस सॅम्पलिंग होत आहे, हा एक महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे आतापर्यंत सुदर्शन घुलेची खून प्रकरणामध्ये तपास आणि म्हणजे चौकशी सुरू होती, पण आता खंडणी प्रकरणामध्ये सुद्धा चौकशी करण्यासाठी पोलिसांनी पावलं उचललेली आहेत. याचाच अर्थ त्यांच्या हाती काही पुरावे लागलेले आहेत आणि त्याचसाठी ते 2 फोन कॉल अनलॉक होणं ही पोलिसांची म्हणजे यासाठीचे पोलिसांचे प्रयत्न होते आणि त्यानंतरच आता खंडणी प्रकरणामध्ये सुद्धा सुदर्शन घुलेला जी आहे ती कोठडी मागितलेली आहे. एक लक्षात घेतलं ते पाहिजे ते म्हणजे की पोलिसांनी कुठेतरी पुरावे आल्यानंतर किंवा पुरावे हाती असताना काही गोष्टी हाती लागल्यानंतरच एकेका प्रकरणामध्ये चौकशी केलेली आहे, ही गोष्ट आता इथे स्पष्ट होते. याचवरनं स्पष्ट होणार आहे ते म्हणजे की विष्णू चाटे, sudarshan ghule, Walmik Karad यांचं फोन कॉलवरनं संभाषण झालंय का? ज्या दिवशी घटना घडली होती Santosh Deshmukh खून प्रकरणाची त्या दिवशी sudarshan ghule, Walmik Karad आणि विष्णू चाटे यांच्यामध्ये काही फोन कॉल झाले होते का की इतर काही फोन कॉल झाले होते, या सगळ्या संदर्भातली माहिती मिळणार आहे. पण ही 3 दिवसांची सुदर्शन घुलेची पोलीस कोठडी अत्यंत महत्वाची आहे. या संदर्भातले काही महत्वाचे अपडेट्स लाईव्ह आणि व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. पण mumbaitak.in या आपल्या वेबसाईटवर या सगळ्या प्रकरणाच्या सविस्तर बातम्या आपल्याला वाचता येणार आहेत, त्यामुळे आपल्या वेबसाईटला नक्की लॉग ऑन करा. तसंच सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर सुद्धा मुंबई तकला नक्की फॉलो करा. आत्ता या लाईव्हमध्ये मी आणि स्वानंद थांबतो आहोत. हे लाईव्ह पाहिल्यासाठी धन्यवाद.